पुणे येथील आघाडीची वृत्तसंस्था पुणे न्यूज एक्सप्रेसचा राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळा पुणे येथे नऊ डिसेंबर रोजी मौलाना अबुल कलाम आझाद सांस्कृतिक भवन येथे दुपारी बारा ते तीन या वेळेत प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे, असं न्यूज एक्सप्रेसचे मेहबूब सर्जेखान यांनी सांगितलं. हे पुढे बोलताना सर्जेखान म्हणाले, एकूण मा पन्नास मान्यवरांची पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र व कर्नाटकमधील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांची निवड करण्यात आली आहे. यामध्ये महिलांचा सुद्धा समावेश आहे. या समारंभाचे अध्यक्ष माजी नगरसेवक व मुस्लिम कोऑपरेटिव्ह बँकेचे ज्येष्ठ संचालक अयूब शेख असणार आहेत. प्रमुख पाहुणे मुस्लिम कोऑपरेटिव्ह बँकेचे संचालक व रिकव्हरी कमिटीचे चेअरमन मोहम्मद गौस उर्फ बबलू सय्यद, ऑल इंडिया मुस्लिम ऑर्गनायझेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष इक्बाल अन्सारी, प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर तुषार निखळजे, लेखक साहित्यिक पुणे, फिरोज मुल्ला सर, पत्रकार समाजसेवक खंडू इंगळे, कार्यकारी संपादक दैनिक कर्मयोगी कराड, औरंगाबाद युवाचे संपादक अब्दुल कय्यूम अब्दुल रशीद औरंगाबाद, सप्रमोदिनी मारुती माने असणार आहेत. या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य कोल्हापूर येथील अरुण जमादार यांनी केलं आहे. पुणे प्रतिनिधी, मराठी S News.